छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिवनेरीच्या कुशीत वसलेल्या या पवित्र भूमीला आणि ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांना मी वंदन करतो आणि आजच्या मंचर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या शिवसेनेच्या राजश्रीताई दत्तात्रय गांजाळे आणि त्यांचे सर्व सहकारी, हे एकूण 16 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष अशा 17 आपल्या उमेदवारांना 2 तारखेला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि भगवा फडकवायचं आहे. निवडून देणार? फक्त संकल्प केलाय आपण, संकल्प केलाय ना? अरे बाबा, ही मंचर पहिलीच निवडणूक आहे ना, मीच केली ना ती. पहिले ग्रामपंचायत होती आणि म्हणून मंचर ग्रामपंचायतीत शिवसेनेचे वाघ होते. आता मंचर नगरपंचायतीमध्ये शिवसेनेसारखं वाघासारखं काम करायचं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला भेटायला आलोय. संकटात मदतीचा हात म्हणजे आपला दत्ताभाऊ गांजाळे. कुठे आहे? संकट मोचन. आणि ग्रामपंचायती काळात शिवसेनेचा आदर्श सरपंच म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. आता आपली लाडकी बहीण राजश्रीताई यांना विजयी करून मंचरमध्ये लाडक्या बहिणींचं राज्य आणायचं ना आपल्याला. लाडक्या बहिणी एवढ्या संख्येने, मोठ्या संख्येने आहेत की आपला विजय पक्का आहे ना. मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना केल्या. त्या सगळ्यात फेवरेट आवडती योजना कुठली? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यात अनेक लोकांनी खोडा घालायला प्रयत्न केला, बंद पाडायला प्रयत्न केला, पण त्यांची थोबाडा बंद झाली आणि योजना सुरू झाली. आता मी सांगतो, कुणी माईका लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.